सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड प्रकरणी संदीप थोरात आणखी गोत्यात, ठेवीदार आक्रमक, सह्याद्री ठेवीवर बचाव कृती समितीचा आंदोलनाचा इशारा. अहिल्यानगर क्लासिक ब्रिज मनीमॅक्सच्या माध्यमातून अनेकांना गंडा घातल्यानंतर सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड माध्यमातूनही अनेकांना फसवल्याप्रकरणी चेअरमॅन संदीप थोरातसह संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फसवणुकीची व्याप्ती वाढत चालली असून आता ठेवीदारांनी आक्रमक पवित्रा घेत सह्याद्री ठेवीवर बचाव कृती समितीने आंदोलनाचा इशारा पत्रकार परिषदेत दिला आहे. सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड अहिल्यानगर या संस्थेचे चेअरमॅन संदीप थोरात व संचालक मॅनेजर यांनी ठेवीदारांची फसवणूक करून ठेवीच्या रकमेचा अपहार केल्याप्रकरणी सह्याद्री ठेवीवर ठेवीदार बचाव कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी कृती समितीचे डॉक्टर श्रीधर दरेकर, संतोष लांडगे, प्रमोद साठे, समितीचे सदस्य, ठेवीदार उपस्थित होते. डॉक्टर दरेकर म्हणाले की गेल्या तीन वर्षापासून सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेडच्या माध्यमातून अहिल्यानगर तालुक्यासह अनेक ठिकाणी शाखा उघडून ठेवी जमा केल्या. ठेवींच्या मुदती संपल्या तरी आता ठेवी दिल्या नाहीत तरी हे ठेवीदारांचे लक्ष आले आहे. चेअरमॅन थोरात यांनी अनेकांची फसवणूक केली आहे. दरम्यानच्या काळात दहा टक्के ते वीस टक्के पैसे परत केले, परंतु आता पैसे मिळत नाही, त्यामुळे ठेवीदार हवालदिल झाले आहेत. संचालक मंडळाने संघटितपणे गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्यावर संघटित गुन्हेगारी कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे आदेश द्यावेत, असे सह्याद्री ठेवीदार बचाव कृती समितीचे समन्वयक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी कोट्यावधी रुपयांची फसवणूक झालेल्या ठेवीदारांची यादी दिली. प्रतिनिधी महेश कांबळे.
हे चालू करा मग, चालू करू का? सह्याद्री मल्टीसिटी निधी लिमिटेड अहिल्यानगर या संस्थेचा भामटा चेअरमन संदीप थोरात आणि या संस्थेचे संचालक मंडळ आणि C E O, assistant C E O, general manager आणि मॅनेजर यांनी अहिल्यानगरमध्ये नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिक, पुणा, वाशी, नवी मुंबई, सातारा, सोलापूर या ठि या ठिकाणी त्यांनी हजारो ठेवीदारांची व्यवस्थितपणे फसवणूक करून करोडो रुपयाच्या ठेवी गोळा केलेल्या आहेत. ठेवीदारांनी आपल्या ठेवी ठेवताना असा विचार केला की यामध्ये आपल्या ठेवीमध्ये काही भर भर पडेल आणि आपले काही कामं होतील. मात्र झालं तसं नाही आहे. हा तो फसवत गेला. गेले अडीच तीन वर्ष हा कार्यक्रम चालला. तुम्हाला आज देतो पैसे, उद्या देतो, एक महिन्यात देतो, सहा महिन्यात देतो आणि अशा पद्धतीने आजपर्यंत त्यांनी अत्यंत पद्धतशीरपणे महाराष्ट्रातल्या हजारो ठेवीदारांची फसवणूक केलेली आहे. त्यामध्ये अहिल्यानगरचे पण शेकडो ठेवीदार आहेत. आम्ही या सर्व ठेवीदारांनी सह्याद्री ठेवीदार बचाव कृती समिती स्थापन केलेली आहे आणि या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर फ-, मोठं आंदोलन त्या ठिकाणी सुरू क-, सुरू केलेलं आहे. त्यामध्ये जे जे कोणी या भामट्यांच्या आमिषाला बळी पडून फसले त्या सर्वांना, त्या ठेवीदारांना त्यांचे ठेवीचे पैसे परत मिळाले पाहिजेत आणि ज्यांनी फसवणूक केली संघटितपणे गुन्हेगारी पद्धतीची, त्यांना संघटित गुन्हेगारी कायद्यानं, कायद्या, कायद्यान्वये त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या दोन प्रमुख पाहिना, मा-, मागण्या करतायत. आम्ही या ठिकाणी हे कृती समितीच्या वतीने हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी छेडलेलं आहे. याच्या, याचं एक निवेदन तयार करून ते आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यानंतर माननीय उप-, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दुसरे उप-, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना, तसंच डिपार्टमेंटच्या पोलीस महासंचालक D I G Nashik, D S P Ahilyanagar, जिल्हाधिकारी अहिल्या-, अहिल्यानगर आणि नगर जिल्ह्यामध्ये जे जे पोलीस ठाणे आहेत त्या पोलीस ठाण्यांना आम्ही या निवेदनाच्या प्रती पाठवणार आहोत. या आंदोलनाच्या माध्यमातून निश्चितपणे मला खात्री आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री हे या आमच्या आंदोलनाकडे फार गांभीर्याने पाहतील आणि त्यामध्ये आम्हाला शंभर टक्के यश मिळेल अशी मला शंभर टक्के खात्री आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.